मित्रांनो, आज आपण Nifty Next fifty याची एक्सपायरी बघा अठ्ठावीस जून आहे. आता उद्या इलेक्शनचा रिझल्ट आहे. ठीक आहे. आता याची गंमत बघा मित्रांनो. आता ही कॉल साईड आणि ही पुट साईड आहे. ठीक आहे. आता बघा कॉ पुट साईडचे प्रीमियम बघा किती महाग आहेत. एकाहत्तर हजार सा सॉरी सात हजार एकशे आठ, सात हजार अठरा, सहा हजार नऊशे एकोणतीस, सहा हजार आठशे, सहा हजार स म्हणजे सहा सातशे पन्नास आणि इकडले इन the money put साईडचं सात शंभर म्हणजे सात हजार एकशे अठ्ठ्याण्णव, सात बहात्तर एकोणनव्वद, सगळे सात हजारच्या वरचे आहेत बघा पुट साईड. आणि कॉल साईड बघा <clears throat> in the मनीचं बघा दोनशे एकतीस, अठराशे. आता मध्येच हे अठराशे बघा कुठला सत्तर पाचशे सी. हे असंच काय वाढले काय माहिती. दोनशे एकोणपन्नास, दोनशे अठ्ठावन्न, दोनशे अडुसष्ट म्हणजे इन the money बघा याला मुवमेंटच नाहीत. आता जवळजवळ हा तीन हजार पॉईंटनं वाढला आहे, बरोबर आहे. तीन हजार म्हणजे एकतीसशे रुपये काय आता पॉईंट आता एकतीसशे चालू आहे बघा, एकतीसशे पॉईंटनं वाढला आहे, म्हणजे जवळजवळ साडेचार टक्के पाच टक्के वाढलेले आहेत, तरी पण सीईचं मग प्रीमियम वाढलेले नाहीत. ठीक आहे. आता आपण कॉल साईडचं खाली येऊया, आपण ओ टी एमला येऊया. आता हे बघा, हे त्र्याहत्तर हजार सी हे मध्येच काय तर तीनशे तेहतीस रुपये रेट चालू आहे. हे आता हे कसं काय वाढला, बरोबर आहे. तर हे असं काय तर ऑड बघायला मिळतं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.